हॅलो, नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर कशा आहात मैत्रिणींनो? सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता जेवढे पण ब्लाऊज होते, म्हणजे अर्जंट अर्जंट ब्लाऊज होते, ते मी काय केलेले आहेत तर काढून घेतले आणि कटिंग करायचे आहेत, कारण की एवढ्यामध्ये सर्व अर्जंट ब्लाऊज होते आणि लग्नाचे पण काही ब्लाऊज होते आणि मग काही ब्लाऊज जे आहेत ना बायांचे तसेच राहिलेले आहेत. बाया बोलते की एका दिवसाचे ब्लाऊज राहत्या बायांचे लग्नाचे, ते फास्टमध्ये काढून देत्या आणि इथं वापरायला ब्लाऊज नाही ते कव्हर ठेवी द्या. तर लग्नाचे ब्लाऊज एक दिवसच घालायचा राहतो, पण ते द्यावाच लागते, अर्जंट असत्या. तर प्रिन्स कट ब्लाऊज मी आता शिवतीये. बघा, प्रिन्स कटचा हा फ्रंट पार्ट आहे. ज्यांना प्रिन्स कट ब्लाऊज शिकायचे असेल त्यांनी बघा आपलं आता काही मैत्रिणी तर त्या चॅनलवरती पण आहेत आणि ह्या पण चॅनलवरती आहेत, तर बघा त्याच्यावरती मी आत्ता जे आहे स्टार्टिंगपासून प्रिन्स कट ब्लाऊज दाखवत आहे. ज्यांना शिकायचं असेल त्यांनी त्या चॅनलवरती जाऊन नक्कीच बघा. आणि ज्या मैत्रिणींना कंटाळा येत असेल की आपल्याला पेपर कटिंग करायचा बऱ्याच जणींना कंटाळा येत असेल तर तुम्ही पेपर पॅटर्न पण घेऊ शकता. तर मी प्रिन्स कट ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिच करते ते तुम्हाला सांगते आणि कशा पद्धतीने आपण ब्लाऊजला पफ पण आणायचा ते पण सांगते. जर तुम्ही माझ्या पद्धतीने कटिंग करत असाल तर त्या पद्धतीने तुम्हाला स्टिच पण करता आलं पाहिजे. तर आजचा व्हिडिओ इथं बघा, आज मी हाच व्हिडिओ शूट करते, फक्त अगदी 4-5 मिनिटाचा व्हिडिओ शूट होईल, लईतले 7-8 मिनिटाचा व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि शेवटपर्यंत पहा. तर हे पहा, हे फ्रंट पार्ट जे आहेत ते असे जोडून घेतलेले आहेत. हे
सर्वांना जोडता येत असेल अशा पद्धतीने अस्तरचं जॉईंट करून घेतलेलं आहे. आणि तिथं तुम्ही कमरपट्टी वगैरे म्हणजे आपण जी जोडतो ती सुद्धा जोडण्याची गरज नाही, एवढ्या सोप्या पद्धतीने मी स्टिच करून घेते. आणि या पद्धतीने ब्लाऊज पण फास्ट होतो. तर आपल्याला इथं आपण एक्स्ट्रा वाढवलेलं आहे, याच्यामध्ये कटिंगमध्ये सांगत असते मी, त्याच पद्धतीने वाढवलेलं आहे. तर आपण अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेलं असतं, त्यामुळे आपण इथं अर्धा इंचच कपडा याला जॉईंटमध्ये घेणार आहे.
तर इथलं तोंड जे असतं आपलं ब्लाऊजचं ते थोडंसं जॉईंट करून घेत जायचं. बघा अशा पद्धतीने एकच टीप मारून घेते. आणि जर तुम्हाला वरच्या साईडने टीप द्यायची नसेल तर तुम्ही आतमधून डबल टीप देऊन घ्यायची आणि जर तुम्हाला वरच्या साईडने टीप द्यायची असेल तर इकडं आतमधून फक्त एकच टीप द्यायची आणि वरच्या साईडने एक देऊन टाकायची. तर हा जो आपला हा कपडा असतो हा आपला हुकलूक पट्टीच्या साईडला आला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. आता याच्यावरतून आपल्याला एक दाब टीप देऊन घ्यायची. अगदी छोटी साईज आहे ही, म्हणजे 28 साईजचं ब्लाऊज आहे हे. तर बघा ह्या पद्धतीने आपला पफ पण साईजच्या नुसार म्हणजे 28 छाती आहे तर त्यानुसार पफ पण आपल्या ब्लाऊजला आलेला आहे छान असा तुम्ही पाहू शकता. एकदम छोटा साईजचं माप आहे हे. आणि याच पद्धतीने आता दुसरा पण स्टिच करून घेते. जसा हा आपण एक जॉईंट केला तसाच दुसरा पण जॉईंट करून घ्यायचा. तर हे पहा आपले दोन्ही पण पार्ट या पद्धतीने जॉईंट झालेले आहेत आणि साईजच्या मानाने आपल्या ब्लाऊजला पफही छान आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तरीही मी काय करणार आहे तर बऱ्याच वेळा काय होतं, आता इथे आपल्याला इथं जर कधी आपलं स्टिचिंग व्यवस्थित झालं नाही तर तुम्ही इथं नॉर्मली एक टिप पण मारून घेऊ शकता, जेणेकरून ब्लाऊजला चांगला असा पफ येईल, बरोबर. जसं मी आता तुम्हाला थोडंसं मारून दाखवते. अगदी पाव इंच आपल्याला इतका असा कपडा जो आहे तो अशा पद्धतीने एक खालून टिप मारून घ्यायची दोन्हीही साईडला याच पद्धतीने. तर पहा छान असं आपलं ब्लाऊज फ्रंटचं स्टिच झालेलं आहे. आता इथे आपल्याला हुकलूक पट्टी लावून घ्यायची आहे. तर हुकलूक पट्टी पण कशी लावायची सांगते. बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की ताई हुकलूक पट्टी पण परफेक्ट सांगा कशी लावायची म्हणून. तर मी जो बॅक साईडचा गळा निघतो त्याच्यामध्येच हुकलूक पट्टी लावून घेत असते. तर ही जी पट्टी आहे ती जी आहे ही जवळजवळ 1.75 इंचाची आहे, जी आपल्याला आयपट्टी आपण हिची तयार करणार आहोत. तर मी इथं असं फोल्ड करून घेते. तर ही आपली आयपट्टी तयार करायची आपल्याला. तर जो आपला असा उलटा भाग येतो इथून आपली आयपट्टी तयार होईल.
एक्स्ट्राची उरलेली पट्टी मी इथं कट करून घेते. फक्त फोल्ड करण्यासाठी इथं आपल्याला ही पट्टी थोडी एक्स्ट्रा ठेवून इथं आता असं फोल्ड करून घ्यायचं. आता आपण इथं दाबटीप देऊन घेऊ. तर पहा इतका आपला इकडे आयपट्टीसाठी अस्तरचा कपडा जो आहे तो शिल्लक आहे. आता याच्या कडेने एकदम आपल्याला काय करायचं, याच्या असं पट्टी ही अशी फोल्ड करून घ्यायची आणि याच्या कडेने आपल्याला याच्यावरती एक टीप मारून घ्यायची. अशा पद्धतीने आपण ही जे आय आहेत ही आय पट्टी लावून घेतली. आता इथं आपल्याला एकूण 5 आय असे करायचे आहेत. तर ते तुम्ही पेन आणि मार्किंग करून पण घेऊ शकता. आपण नवीन ब्लाऊज शिकत असलो की आपला आय जे आहेत ते व्यवस्थित येत नाही, कधी वाकडे तिकडे होतात, कधी एकसारखे येत नाही, बरोबर. तुम्ही टेपाचा पण वापर करू शकता. टेप असा लावायचा आणि ही पट्टी किती आहे हिचे असे आपल्याला 5 भाग करायचे. तर ही 6.5 इंचाची पट्टी आहे. तर आपण याचं दीड दीड इंचावरती अंतर घेऊन पाहू. बघा इथं एक हुक लागल्या जाईल, इथं दुसरं, त्याच्यानंतर इथं तिसरं आणि 4.5 इंचावरती चौथं आणि 6 इंचावरती येतं पाचवं हुक येतं. तर एवढी जागा आपली शिल्लक राहती. मग आपण याच्यात खाली थोडंसं नॉर्मल नॉर्मल वाढवून घेऊ आणि काय होईल मग आपली हुकलूक पट्टी व्यवस्थित लागल्या जाईल. आता ही वरचं कट करून टाकायचं आणि यालाच काय करायचं आपल्याला इथं अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं. ह्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्या पण ब्लाऊजला छान अशी फिनिशिंग सुरुवातीला येऊन जाईल. तर आता आपण हे आय करून घेतलेले आहेत आणि आता आपण याच्यावरती बरोबर टिप मारून घेऊ. तर मी सर्वात पहिलं इथं एक सुईचं आपलं टोक अडकून ठेवायचं आणि हे जे आहे आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. मी तर अशा 2-4 टिपा मारूनच घेते. अशा मागं पुढं करून 2-4 टिपा मारून घेतल्या की मग काय होतं, व्यवस्थित कधीही ब्लाऊज फाटला तरी हुकलूक पट्टी कधीही फाटत नाही. तर जिथं जिथं आपण मार्किंग केलं तिथं तिथं हे टिपा मारून घ्यायच्या. तर फायनली आपण हे जे आय आहेत ते आपण इथं करून घेतलेले आहेत.
पहा किती छान आपला पफ वगैरे आणि जे आपण आय आहे ते करून घेतले आणि एकसारखे आपले आय पण आले अशा पद्धतीने. आता आपल्याला लावायची आहे हुकपट्टी. तर चला हुकपट्टी पण आपण याच पद्धतीने लावून घेऊ. तर ही पण बॅक साईडचीच पट्टी आहे आणि मेन फॅब्रिक आहे, मेन कपडा आहे आपला ब्लाऊज पीसचा. तर मी इथं ब्लाऊजचा पण कपडा जर चांगला निब्बर असेल, म्हणजे व्यवस्थित असेल, जाळीदार नसेल तर तुम्ही हा वापरू शकता, काही अडचण येत नाही. जर खराब असेल म्हणजे असं जास्त जाळीदार असेल तर मग तुम्हाला इथं अस्तरचाच कपडा यूज करायचा आहे. आता याच्यावरती एक दापटीप देऊन घेऊ. आता याच्यावरती असं टीप फोल्ड करून घ्यायची आणि ह्या बाजूने आपण टीप मारून घेऊ. तर आपण छान अशी पट्टी लावून घेतली. तर पाहू शकता आपल्या दोन्ही पण साईडचं हुक आणि लूक पट्टी छान लागल्या गेली. याच पद्धतीने आपल्याला हुक लूक पट्टी लावायची आहे. तर पाहू शकता आपण फ्रंट पार्टसुद्धा किती छान आणि सोप्या पद्धतीने स्टिच केला. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणखी मी व्हिडिओ कशाचे बनवू ते पण मी तुम्हाला तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मला 2-3 ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत की ताई, 2-3 ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत का ताई आम्हाला यूट्यूब चॅनल सुरू करायचं आहे आणि तुम्हाला बघून आम्हाला पण यूट्यूब चॅनल सुरू करावं असं वाटतं. तर नक्कीच म्हणजे जर तुम्हाला करायचं असेल तर नक्कीच करा, चांगलं आहे. आणि जर तुम्ही जर घरी बसून काहीतरी करू इच्छित असाल तर चांगलीच गोष्ट आहे ती. तुम्हाला यूट्यूब चॅनल सुरू करायचं आहे तर तुम्हाला काय करायचं आहे की आपला तर ईमेल ID असतोच ना, ईमेल IDवर तुम्हाला फक्त व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. तर आपल्या यूट्यूबवरतीच आपलं सगळी काही माहिती असती, तर तुम्हाला त्याच्यावरती सर्च करा यूट्यूब चॅनल कसं सुरू करायचं. तुम्ही ज्या भाषेमधून असेल, हिंदीमधून बनवायचं असेल हिंदीतून, मराठीतून बनवायचं असेल मराठीतून, त्याच्यावर संपूर्ण माहिती आहे, तुम्हाला भेटून जाईल. आणि बऱ्याच मैत्रिणी कन्फ्यूज होऊन जात्या यूट्यूबवरती पण व्हिडिओ कसे बघायचे आणि कसं. तर तुम्ही एकच जणाला फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला तो व्यक्ती जे आहे, जो माहिती देणारा आहे तो तुम्हाला चांगली माहिती त्याची समजन. तुम्हाला मराठीमध्ये पण भरपूर व्हिडिओ अपलोड आहेत यूट्यूबवर, कसे व्हिडिओ अपलोड करायचे म्हणून. तर तुम्ही नक्कीच चालू करा, चांगलं आहे. जर तुम्हाला रेसिपी येत असेल रेसिपी, ब्लॉग बनवायचे असेल तर ब्लॉग, किंवा आपलं स्टिचिंग काम येत असेल तर स्टिचिंग काम, तर नक्कीच बनवा, छान आहे. आणि तर त्या ताईंची मला कमेंट आलेले आहेत, 2 का 3 ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत तशा. तर त्या म्हटल्या की तुला बघून आम्हाला यूट्यूब चॅनल सुरू करावं असं वाटतंय, तर नक्कीच करा. आणि thanks अशा पण म्हटल्याबद्दल, कारण की मला पण मोटिवेशनल वाटतं आणि छान वाटतं की आपल्याला बघून कोणाला तरी काहीतरी करावं असं वाटतं, हे एक चांगलीच गोष्ट आहे. आणि तर मी तुम्हाला प्रिन्स कट ब्लाऊज कसा हे करायचा आणि हो त्या ताईंसाठीच का ज्यांना सुरू करायचं आहे त्यांनी यूट्यूबवरती सर्च करा. यूट्यूबवर इतके व्हिडिओ येऊन जातील तुम्हाला, यूट्यूबवर कसे व्हिडिओ बनवायचे, यूट्यूबवर कसा व्हिडिओ अपलोड करायचा, बरं त्याच्यानंतर काय काय सेटिंग असतात ते सगळं सगळं सांगते यूट्यूबवरतीच. मी पण यूट्यूबवरतीच व्हिडिओ बघून बघूनच व्हिडिओ पण अपलोड करत होते.
आणि आता मी व्हिडिओ एवढे बघत नाही, मी जसे मला व्हिडिओ शूट करता येईल तसं करते आणि टाकते. तर असं आहे, कधी कधी तरी व्हिडिओ पण शूट करणं होत नाही, पण जर छान आहे, टाका यूट्यूबवरती व्हिडिओ बनवा आणि टाका, चला. आणि चांगला आहे. आवडला असेल आजचा व्हिडिओ तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.